संपूर्ण राज्यात शिवजयंतीचा उत्सव साजरा केला जात आहे. पहाटेपासूनच राज्यात अनेक ठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा केला जात असल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये चिमुकल्यांपासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येक जण मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. उद्योगनगरी असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी एकत्र येत झेंडे घेऊन रॅली काढली. यामध्ये मुलींचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. मुलींनी हातात झेंडे घेत जय शिवराय, जय जिजाऊच्या घोषणेत संपूर्ण परिसर गाजवून सोडले. रॅली पाहायला नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचे यावेळी पाहायला मिळाले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आमचे राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना असणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी या मुलांच्यामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी काम करावं. कारण रयतेचा राजा म्हणून आपण पाहिलेले छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जातींना घेऊन त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे असणारं काम, असणारी मॅनेजमेंट ही सर्व त्या काळातली छत्रपती शिवाजी महाराजांची असणारी जी लढाई करणारी गनिमी कावा असेल यातनं आपण पाहिलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर असावा म्हणून त्या दृष्टिकोनातून या मुलांच्यामध्ये प्रेरणा निर्माण व्हावी त्या दृष्टिकोनातून राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून शिवजयंती साजरी करतोय. राजमाता जिजाऊ हे नाव देण्याचं एकच त्या ठिकाणी आमच्या डोळ्यामध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर राहावा. प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा आदर्श त्या ठिकाणी डोळ्यासमोर असावा, हीच भावना त्या ठिकाणी आज संस्थेची आहे. म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना या पावनभूमीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये, जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या परिसरामध्ये माऊलींच्या असणाऱ्या आशीर्वादानं एक शिवजयंती साजरी होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे असणारे गुरु जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या माध्यमातून जर पाहिलं तर चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी असणारा मोठा एक हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा हिंदवी पुरुष यांचं या ठिकाणी शिवजयंती साजरी होत असताना आम्हाला त्या ठिकाणी आनंद होतो आहे. मी आमच्या संस्थेच्या वतीनं असणाऱ्या सर्वांना, तमाम पिंपरी चिंचवड शहरवासियांना त्या ठिकाणी शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिवाजी महाराज ज्या प्रकारे एक जाणता राजा होते, उत्तम प्रशासक होते, त्याचबरोबर ते एक व्यवस्थापन तज्ज्ञ होते, त्यांना मॅनेजमेंट गुरु देखील म्हणतात. विद्यार्थ्यांना आपण अपील कराल की त्यांच्याकडनं व्यवस्थापनाचे आदर्श म्हणजे शिकावं म्हणून?
कारण व्यवस्थापन गुरु, मॅनेजमेंट त्या ठिकाणी असणारी सर्व काही त्यांची यंत्रणा त्या काळातली छत्रपती शिवाजी महाराजांनी असणारी जी आहे ती त्या ठिकाणी आमच्या मुलांच्यामध्ये यावी, त्या दृष्टिकोनातून आमचे प्राचार्य, प्राध्यापक हे सर्व त्या ठिकाणी प्रयत्न करतात.